नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 14 मे 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6290 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6399 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 85 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6400 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. तुरीला आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6731 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6786 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे तुरीला 1625 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6505 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7205 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 195 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 191 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6780 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6845 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.